पिंपरी चिंचवड येथील वैष्णवी हगवणे छळ व आत्महत्या प्रकरण गाजत असतानाच नवी मुंबई परिसरातील पनवेल तालुक्यातील पेठाली गावात चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोनम अभिषेक केनी या तेवीस वर्षीय विवाहित महिलेने घरात गळफास घेऊन आत्महत्या केली होती व तिची तीन वर्षीय मुलगी बेडवर मृतावस्थेत पडलेली आढळून आली होती. या प्रकरणी मृत सोनलचे वडील ज्ञानेश्वर पाटील यांनी सोनम व तिची मुलगी हिची आत्महत्या नसून सासरच्यांनी मुलगा होत नाही व माहेरून पैसे आणत नाही यामुळे आपल्या मुलीचा प्रचंड छळ करून तिचा खून केल्याचा दावा केला आहे. या प्रकरणी त्यांनी तळोजा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दिली होती. एक मे रोजी सोनमचा पती अभिषेक बाळाराम केनी, सासू प्रभावती बाळाराम केनी, नणंदा हर्षला, रंजिता, वैशाली, अर्चना व रुपाली यांच्या विरुद्ध तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल होताच पती अभिषेक केनी व सासू प्रभावती केनी हे दोघे फरार झाले आहेत. संबंधित घटनेला महिना उलटून गेल्यावरही आरोपींना पोलिसांनी अटक न केल्याने आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी पेंधर ग्रामस्थांनी तळोजा पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले.
आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. पोलीस प्रशासन जागे व्हा. पोलीस प्रशासन जागे व्हा. पोलीस प्रशासन जागे व्हा. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना शिक्षा झालीच.
चोवीस तारखेला मला संध्याकाळी कधी सहा वाजून पंधरा मिनिटांनी फोन आला की तुम तुमच्या मुलांनी मुलीने आत्महत्या केली गळफास घेऊन, सहा वाजून पंधरा मिनिटात. तर मी तिकडनं निघलो तर मी द पंधरा वीस मिनिटांनंतर दुसरा फोन आला का मुलीने ना तुमच्या नातीने पण नातीला पण मारली. ठीक आहे बरं, आता आपण तुम्ही कुठं आहात? तर आम्ही फेज टूला होतो, हॉस्पिटलला आणलं आहे. नंतर थोड्या वेळात फोन आला, आम्ही मोरबीला खारघरला हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे. पण मी वा उसाटण्याला होतो साईडवर, तिथनं येता येता मला एक तास लागला. एक तास एक तास लागल्यानंतर मी तिथून गेल्यानंतर माझी मुलगी बेवारससारखी गाडीमध्ये टाकलेली होती. नातीला काय हॉस्पिटलमध्ये आतमध्ये एंट्री करून दिली. तो माझं म्हणणं असंच आहे का त्या घरीच डेड झाल्या होत्या गळफास घेऊन. तर मला तुम्ही साडेचारला तुम्हाला माहीत झालं तर मला सव्वा सहाला कळवलं ते आणि पोलिसांना सव्वा सातला कळवलं. याचा अर्थ ह्या लोकांनीच तिला त्यांना दोघींना मारून आम्हाला गुमराह करायसाठी दोन तास आम्हाला लेट कळवलं, म्हणजे ह्याच लोकांनी मारलेलं आहे असं मी सा हे माझा त्यांचा संशय आहे म्हणून.
माझा आरोप संशय म्हणजे आरोपच आहेत का ह्या लोकांनीच मारले, तिच्या मिस्टर आणि तिच्या सासूने, आणि एक रुपा म्हणून तिची नंदन होती, ती पण त्या घरीच होती.
आता तुमची पुढे मागणी काय राहणार आहे?
मला पोलिसांना, प्रशासनाला एवढीच विनंती आहे का माझ्या मुलीला न्याय मिळू दे, त्यांना लवकरात लवकर अरेस्ट होऊ दे, त्यासाठी माझा प्रयत्न आहे. विद्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा विद्या चव्हाण यासुद्धा माझ्याकडे येऊन गेल्या. त्यांनी मला शब्द दिला का तुम्हाला दोन दिवसाच्या आत मी आरोपी हजर करायला लावेल पोलिसांना दबाव आणून.
झाले ते घडून आणि यापुढे तुमची भूमिका काय राहणार आहे?
हे दुसरी त्यांना त्यांची अपेक्षा होती की त्यांना मुलगा पाहिजे. पहिली मुलगी झाली दोन हजार वीसला, नंतर दुसरी मुलगी झाली दोन हजार चोवीसला. दोन हजार चोवीसला मुलगी झाल्यानंतर त्यांनी माझ्या मुलीचा पुष्कळ छळ केला आणि सासत म्हणजे सासूनी अशी मागणी केली की माझ्या मुलींना मी चार चार एकर पाच पाच एकर जमीन दिली, तुझा मु तू तू तुझ्या बापाकडनं का आणलायस, अशी त्याच्याला टोचर करत हमेशा टोचर करत राहायचे.
मग आता यापुढे तुम्ही अजून पुढे न्यायालयात जाणार आहात का?
आता न्यायालयात काय, जर त्यांना पोलिसांना जर पाच तारखेच्या आत जर त्या पोलिसांनी त्यांना पकडले नाही तर मलाच पोलीस स्टेशनला जाऊन उपोषणाला बसावं लागेल, कारण पाच हायकोर्टाची तारीख त्यांना पाच तारीख दिली, त्या हायकोर्टात गेल्यात.
बहीण सोनम अभिषेक केणी हिचा चोवीस एप्रिल रोजी मृत्यू झाला आहे. त्या आणि ते ते आज एक महिना झाला तरी तिचे आरोपी मिस्टर अभिषेक केणी आणि तिची सासू त्या दोघेजणं अजूनसुद्धा फरार आहेत. एक महिना झाला अजून सापडले नाही आहेत. तर ते त्यांना लवकरात लवकर आरोपींना फरार आहेत त्यांना पकडावं हीच आमची विनंती आणि आमच्या सोनमला न्याय मिळावा.
करत होते का?
मा माझ्या बहिणीला ॲक्च्युली मुलगी नको, मुलगाच व्हायला पाहिजे ह्याचा खूप त्रास होता. त्यांना ट्रीटमेंट, हॉस्पिटल ट्रीटमेंट वगैरे करूनसुद्धा सेकंड टाईम पण मुलगी झाली. ह्याच्यामुळे तिचं नंतर सेकंड टाईमनंतर खूप तिला छळ दिला की मुलगीच झाली, मुलगीच झाली, मुलगा व्हायला हवा होता. हा खूप त्रास होता का त्या मुलाची त्यांची खूप हे होती की मुलगाच व्हायला पाहिजे होतं.
याच्या अगोदर बहिणींनी तुम्हाला काही फोन वगैरे करून सांगितलेलं का काही?
बोलले होते का काही?
हा, तेच फक्त सांगायची की मुलासाठी ट्रीटमेंट करतायत, खूप भयंकर ट्रीटमेंट आहे, एक दीड वर्ष झालं मला खूप ते खिचडी भात अन्न दुसरं काय खाऊ देत नाही, फक्त खिचडी भात खाऊ देत आहेत आणि मला ते आता सहन होत नाही आहे. पण आता ते सासू आणि नवऱ्यापुढे काही चालत नाही की ठीक आहे, एकदाशी मुलगा झाला म्हणजे मी मोकळी होणार आणि मला मुलगा व्हावा, बस हीच त्यांची मागणी होती सासू सासऱ्यांची, नव नवऱ्याची की मुलगा पाहिजे. ह्या मुलाच्याच मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे ह्याच्यानेच तिची जीवहानी झालेली
किती महिने झाले त्रास वगैरे देत होते वगैरे असं काय?
आहे. सेकंड टाईम जेव्हा मुलगा मुलाची ट्री ट्रीटमेंट चालू होती एक दीड वर्ष, तेव्हापासूनच तिचा तो त्रास होता की मुलगा पाहिजे. आणि मग नंतर मुलगी झाल्यानंतर तर मग तिला खूप टोमणे वगैरे द्यायचे, मुलगी झाली, मुलगा का नाही झाला, मुलगा झाला असता आमच्या वंशाचा दिवा आम्हाला पाहिजे होता. ह्याच्यानेच तिचा त्रास, हाच त्रास मेन महत्त्वाचा होता की मुलगाच हवा आहे त्यांना.